ब्रेकिंग न्यूज: महाराष्ट्राची शान असलेली येवला पैठणी साडी तयार करणारे कारागीर आज मोठ्या अडचणीत. त्यांच्या हातातील कला सोन्याच्या धाग्याने विणली जाते, पण एवढी मेहनत करून त्यांना मिळते का सोन्यासारखी किंमत? एक पैठणी साडी तयार करायला कारागीरचे महिनेचे महिने लागून जातात. जर आम्ही रात्रंदिवस एवढी मेहनत करून सुद्धा आमच्या पैठणी साडीला जर किंमत नसन भेटत, तर आम्ही कशाला करू ही पैठणी साडी आता तयार? आज अनेक कारागिरांना त्यांच्या मेहनतीचा मोबदला मिळत नाही. विक्रेते, दलाल आणि बाजारभावात यांच्या चक्रात कारागीर हळूहळू हरवत चाललाय. पिढ्यानपिढ्या चालत असलेली ही कला आज टिकवण्यासाठी कारागीर झगडतोय, पण सरकारकडून अजून काही निर्णय नाही आणि समाजाकडून खरी दखल अजून मिळालेली नाहीये. ही फक्त साडी नाही, हा कारागिरांच्या आयुष्याचा तुकडा आहे. जर आपण प्रत्येकाने खरी पैठणी साडी घेताना Made by Yeola Karagir म्हणून अभिमानाने ती विकत घेतली, तर या कारागिरांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येईल. चला, एकत्र होऊया, येवला पैठणी कारागिरांना न्याय देऊया त्यांचा सन्मान जपण्यासाठी.